ए किंग, ए इथे ना, पुढे ना.
माझं नाव तेजस. मी गेले म्हणजे 1 ते 1.5 वर्ष समजा इथे ब्लिंकिट स्टोअर आहे, कल्याण ईस्टचे आम्ही पोरं आहेत. ब्लिंकिट स्टोअर आहे आमचं, तिथं आम्ही काम करतोय रायडर म्हणून. तर आम्हाला खूप म्हणजे प्रॉब्लेम येत आहेत असे की आमचा पेआउट वाढत नाही आहे किंवा आमचे प्रॉब्लेम कुठलेच सॉल्व्ह होत नाही आहे. आम्ही मॅनेजर लोकांना ते सांगतोय की आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत, पण मॅनेजर लोक आम्हाला एकच बोलतात की आम्ही तुमचे प्रॉब्लेम उद्या सॉल्व्ह करू, परवा सॉल्व्ह करू, पण ते उद्या पण सॉल्व्ह होत नाही आणि परवा पण सॉल्व्ह होत नाही, कधी सॉल्व्ह होत नाही ते. आज आम्ही म्हणजे 3 दिवसापूर्वी आम्ही त्यांना बोललो होतो की परत आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत. प्रॉब्लेम असा आहे की पहिला प्रॉब्लेम असा आहे की आम्ही 16-16, 15-15 तास घंटे पोरं काम करतो, तर आम्हाला पेआउट बरोबर भेटत पण नाही. आणि आमची इन्सेंटिव्हची ऑर्डर आहे की आम्हाला मागणी होती की 30 ऑर्डरला आम्हाला 350 रुपये इन्सेंटिव्ह पाहिजे, अशी आमची पहिली मागणी होती. दुसरी मागणी होती की आम्ही कल्याण वेस्टला जाणार नाही किंवा आमचा एरिया जो असतो त्या एरियाच्या बाहेर आम्ही जाणार नाही, पण ते एरियाचे ऑर्डर पण आम्हाला लागत आहेत. दुसरे प्रॉब्लेम तो पण होता. तिसरा प्रॉब्लेम असा होता की एक एक ऑर्डर कॅन्सल करायला एक एक तास लागतोय. आता आम्ही 10 मिनिटात आम्हाला डिलिव्हरी मारायची असते. आमचं असं असतं की आम्ही लवकर जाऊन लवकर यावं, पण हे लोकांना एक एक तास लावतात आमची ऑर्डर कॅन्सल करायला. तो पण आमचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि बाकीचं असेल ते विजयभाऊ काही ते बोलतील.
आता तुमची मागणी काय आता?
आता आमची मागणी अशी आहे की आमचे जे 3-4 प्रॉब्लेम आहेत ना, ते तुम्ही सॉल्व्ह करून द्या. सॉल्व्ह केल्यानंतर आम्ही परत आमच्या कामाला लागू, पण ते आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही आहे. सर आम्हाला बोलतात की ते आमच्याकडून होणार नाही.
दुसरा प्रॉब्लेम असा आहे का पे आउट जो आमचा होता, पहिला जो पे आउट होता 3 किलोमीटर 2.5 किलोमीटरपर्यंत आमची रेंज होती आणि त्याच्यामध्ये जो पे आउट होता त्याच्यामध्ये 5-5 रुपये कमी करण्यात आले. आणि दुसरी गोष्ट, आता जे रेंज वाढवली आहे आमची 5 ते 6 किलोमीटरपर्यंत केले आणि त्याच्यामध्ये बी आम्ही 3 ते 3.5 किलोमीटर गेलो तेव्हा 45 ते 50 रुपये भेटायचे. आता ते डायरेक्ट 5 ते 6 किलोमीटर गेलो तरी बी ते तेवढं 40 रुपयेच देतात आहे. आणि जो आमचा एरिया नाही तिथं बी पाठवतात आहे. आता लोकेशन वाढवलं आहे तेही, पण आमचं पे आउट नाही वाढवत ते. आमची मागणी मेन आहे ना पे आउटची आहे, म्हणजे पैसे आमचे पैसे वाढवा, लोकेशन वाढवले पैसे वाढवा.
पैसे नाही वाढवते,
आणि आम्हाला मेन कल्याण वेस्ट जे आहे ते आम्हाला नको आहे. आमची जे रेंज होती 3 ते 3.5 किलोमीटरमध्ये ते तीच पाहिजे आम्हाला.
तेच पाहिजे.
आणि पे आउट मेन जो आहे, जो पैसे जे आहेत ते आमचं ते पहिले जे होतं ते ठेवा. हे 4-4 5-5 रुपये आता कमी केलेत.
तुमचं बोलणं कोणाबरोबर झालं आतमध्ये?
बोलणं आमचं मॅनेजरशी झालं आहे, आतमध्ये जे मॅनेजर आहेत मोठे लोक त्यांच्याशी झालं आहे.
मॅनेजर झाले, मोठे मोठे मॅनेजर लोक होते, आले होते. आज 2 मॅनेजर मोठे आले होते.
एक मिनटं, हां.
ते मुद्दा जे आहे ते आम्ही तिथं मांडलं आहे. पण ते काय केलं त्याही का वरती काय बोलले का नाही बोलले ते आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला डायरेक्ट उत्तर दिलं आहे त्याही का आमच्याकडून हे होणार नाही.
ओके.
म्हणून आम्ही सोशल मीडियाचे हे आंदोलन जे आहे आमचं, जेपर्यंत आमचे मुद्दे सॉल्व्ह होत नाही तेपर्यंत आम्ही आंदोलन ठेवणार आहे. आमचे मुद्दे सॉल्व्ह झाले आम्ही आंदोलन हे करणार.